दिल्लीमधील नवीन महाराष्ट्र सदनमध्ये मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये महत्त्वाची बैठक होणार आहे आणि ही बैठक जी आहे ती लोकसभेच्या आणि राज्यसभेच्या खासदारांची एकत्रित बैठक आहे. छत्रपती संभाजीराजे यांनी या बैठकीचं नियोजन केलेलं आहे आणि महाराष्ट्र सदनामधला हा जे सभागृह आहे त्याची रचना आपण पाहतोय की संभाजीराजे इथे असणार आहेत, उदयनराजे यांच्यासाठी सुद्धा खुर्ची ठेवण्यात आलेली आहेत, तर इकडे शरद पवार यांच्यासाठी खुर्ची ठेवण्यात आलेली आहेत, संजय राऊत, सुप्रिया सुळे, श्रीनिवास पाटील, अमोल कोल्हे यांच्यासाठी खुर्ची ठेवण्यात आलेली आहे. तर दुसरीकडे आपण पाहतोय की नितीन गडकरी, राहुल शेवाळे, पियुष गोयल, रावसाहेब दानवे यांच्यासाठी सुद्धा खुर्ची आहे, नारायण राणे, रामदास आठवले, भारती पवार, भागवत कराड, प्रकाश जावडेकर, सुभाष भामरे. म्हणजे की ही जी लाईन आहे पूर्ण ही या रांगेमध्ये सर्व मंत्री आहेत, तर दुसरीकडे ज्येष्ठ नेते जे आहेत ते समोर आहेत आणि इकडे मग पुन्हा बाकीचे नेते आहेत, प्रफुल्ल पटेल आहेत, सुनील तटकरे आहेत आणि श्रीरंगप्पा बारणे, भावना गवळी, गजानन कीर्तीकर. सिनियरिटीनुसार हे संपूर्ण राज्यसभेचे आणि लोकसभेचे महाराष्ट्रातले जेवढे खासदार आहेत त्यांच्यासाठी ही संपूर्ण रचना आहे. आपण इथे महाराष्ट्रामध्ये आहोत आणि आपल्यासोबत हे धनंजय जाधव आहेत की त्यांच्याकडून जाणून घेऊयात की नेमकी ही रचना कशी आहे आणि दुसरं की निमंत्रण कोणाकोणाला पाठवलं आहे, कोण कोण येणार आहे. धनंजय, मला सांगा की रचना तर तुम्ही चांगली केलेली आहे, खुर्च्या तर सर्व लावलेल्या आहेत, परंतु कन्फर्मेशन आलेलं आहे का त्यांच्याकडून आणि काय सांगणार?
आपण पाहू शकता की गेले 8 ते 10 दिवसापूर्वी छत्रपती संभाजी महाराजांनी ओपन फोरमवरून सर्वांना सांगितलं होतं की लोकसभेचं आणि राज्यसभेचं अधिवेशन चालू झालेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये तर आपण पाहिलं तर जातीय सलोखा वाढत आहे, जातीय विषमता वाढत आहे, त्यानंतर अनेक आत्महत्या होत आहे. यामध्ये खासदार म्हणून तुमची देखील जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी पार पाडण्यासाठी एकत्र बसणं गरजेचं आहे. म्हणून या ठिकाणची बैठक व्यवस्था जर तुम्ही पाहिली, त्या सांगितल्याप्रमाणे काही ठिकाणी पूर्णपणे भाजपचे खासदार आहेत, काही ठिकाणी राष्ट्रवादीचे आहेत, काही ठिकाणी शिवसेनेचे आहेत. या सगळ्यांनी एकत्र येऊन महाराष्ट्रातलं जनजीवन व्यवस्थित व्हावं, मराठा समाजाचा आंदोलनाचा जो प्रश्न चालू आहे आरक्षणाचा, त्यासाठी मार्ग काढण्यासाठी ही बैठक घेतली. यासाठी मेल करणं असेल, पत्र पाठवणं असेल, स्वतः संभाजी महाराजांनी फोन करणं असेल, आम्ही सगळ्यांना पत्र पाठवणं, फोन करणं असेल, या सगळ्या गोष्टी केल्या. हे जर झालं नाही आणि महाराष्ट्रातला मनोज जरांगे पाटलांच्या माध्यमातून आता जे आंदोलन उभं राहिलेलं आहे त्याला जर नाही मिळालं नाही आणि आज जो कोण उपस्थित राहील याची आज एक प्रकारे हजेरी घेण्यासारखी पद्धत या ठिकाणी सर्व केलेली आहे. प्रत्येकाला रिस्पेक्ट देऊन व्यवस्थित खुर्ची, त्याचं नाव, त्यांना सन्मान दिला जाईल. परंतु या ठिकाणी न येणं आणि या ठिकाणच्या प्रक्रियेमध्ये सहभागी न होणं म्हणजे आमच्या दृष्टीने समाजाशी यांनी केलेली प्रतारणा असेल असं मला सांगायचं आहे.
बिलकुल, परंतु या रांगेमध्ये इकडे मी पाहतोय की प्रीतम मुंडे यांचं पण नाव आहे, पूनम महाजन आहे, नवनीत राणा, हिना गावित आहेत, रक्षा खडसे आहेत, भारती पवार आहेत. महिलांसाठी सुद्धा खासदारांनी सुद्धा तुम्ही वेगळी व्यवस्था करण्यात आलेली आहे, त्यांचा सुद्धा मराठा आरक्षणामधला जो से आहे तो
अतिशय महत्त्वाचा आहे. खासदार महिला आहेत की पुरुष आहेत, खासदार कोणत्या समाजाचा आहे, ते जातीनं मराठा आहेत, माळी आहेत, ओपन आहेत, AGNT आहेत, VJNT आहेत, हे कुठल्याही पद्धतीने बघितलं गेलं नाही. त्या ज्या सभागृहामध्ये जातात त्या सभागृहामध्ये गेल्यानंतर त्यांनी ज्या कोणत्या उपेक्षित घटकाला गरज आहे, ज्या घटकाला मदतीची अपेक्षा आहे सांसद म्हणून त्यांनी केली पाहिजे, या भावनेतनं केलेलं आहे. मला त्याच्या पुढे जाऊन तुम्हाला सांगायचं आहे, या ठिकाणी MIMच्या इम्तियाज जलील यांची देखील खुर्ची लावलेली आहे. आम्ही काँग्रेसचे जे कोण व्यक्ती असतील त्या लोकांच्याही आम्ही खुर्च्या या ठिकाणी लावलेल्या आहेत. त्याही पुढे जाऊन परराज्यामधनं महाराष्ट्रातनं खासदारकीची ते इम्रान प्रतापगडी नावाचे जे खासदार आहेत, जे आता राज्यसभेवरती गेले नुकतेच, त्यांची देखील खुर्ची या ठिकाणी आम्ही लावलेली आहे.
बरं,
तुम्ही पाहू शकता इम्तियाज जलील जे आहेत,
इम्रान प्रतापगडी यांची इथे खुर्ची लावण्यात आलेली आहे.
मुरलीधरन यांची खुर्ची लावलेली आहे.
आणि दुसरीकडे MIMचे जे खासदार आहेत इम्तियाज जलील त्यांची सुद्धा खुर्ची लावण्यात आलेली आहे.
इम्तियाज जलील
म्हणजेच की सर्व जातीचे असतील, सर्व धर्माचे असतील, विविध पक्षाचे असतील, ते विरोधी असतील किंवा सत्ताधारी असतील, सगळ्यांनाच.
सर्वच्या सर्व राज्यसभेचे खासदार, सर्वच्या सर्व लोकसभेचे खासदार जे महाराष्ट्रातनं प्रतिनिधित्व करतात यांना या बैठकीला यावं अशा पद्धतीचं विनंतीपूर्वक निवेदन आम्ही सर्वांनी केलेलं आहे. परंतु ते जर येणार नसतील आणि आज महाराष्ट्र समाजामध्ये मराठा समाजाचे तरुण आत्महत्या करतात, ते त्या ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालेले आणि हे फक्त मुकाट्याने पाहणार असतील तर येणाऱ्या कालावधीमध्ये लोकसभेच्या निवडणुकांमध्ये मराठा समाज यांना माफ करणार नाही, हे आम्हाला या ठिकाणी एक तरुण म्हणून कळकळीची विनंती करायची आहे.
बरं, जे खासदार आहेत आलेले जे येतील त्यांचं ठीक आहे, परंतु जे ज्येष्ठ नेते आहेत त्यांनी येणं हे किती गरजेचं आहे असं वाटतं? शरद पवार सारखे नेते आहेत, पुन्हा नितीन गडकरी सारखे आहेत, रावसाहेब दानवे.
मी काल आम्ही ज्यावेळेस दिल्लीच्या फ्लाईटला होतो त्यावेळेस पवार साहेब भेटले. त्याच्यापूर्वी स्वतः छत्रपती संभाजी महाराजांनी पवार साहेबांना फोनवरनं इन्व्हाइट केलं होतं. काल प्रत्यक्षात भेटल्यानंतर माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांनी देखील साहेबांना सांगितलं की साहेब, ही मुवमेंट अतिशय महत्त्वाची आहे. एका ठिकाणी मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनावरती ज्यावेळेस लाठीचार्ज झाला त्यावेळेस पवार साहेब जाऊ शकले. या ठिकाणी आपण पाहिलं तर इम्तियाज जलील देखील त्या ठिकाणी जाऊ शकले. या ठिकाणचे उपस्थित अनेक खासदार लोकांनी मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या ठिकाणी जाऊन पाठिंबा देण्याचं काम केलं. मग ज्यावेळेस तुमची भूमिका लोकसभेमध्ये तुम्हाला पार पाडायची त्यावेळेस आम्ही वयाचं कारण का पाहावं? ज्यावेळेस तुम्हाला इतर काही ज्यावेळेस ठराव येतात लोकसभेमध्ये, राज्यसभेत, त्यावेळेस तुम्ही आता त्याच पद्धतीनं समाजासाठी कोणीतरी पुढाकार घ्यावा, थोडी कमीपणाची भावना घ्या, परंतु 70 वर्षापासून पिचलेल्या मराठा समाजाला न्याय मिळण्याची आज वातावरण तयार झालेले आहे. महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटलांच्या माध्यमातून एक आंदोलनाचा टेम्पो मोठा उभा राहिलेला आहे, त्याला यश यावं यासाठी खासदारांनी देखील पुढाकार घेतला पाहिजे. अन्यथा 2 महिन्यापूर्वी झालेल्या स्थिती आपल्याला माहिती आहे, गावबंदी नेते मंडळींना झाली होती आणि येणाऱ्या कालावधीत जर आरक्षण मिळालं नाही तर यांना घरबंदी सुद्धा होऊ शकते, इतकं वातावरण तापलेलं आहे.
एकीकडे संसद चालू आहे तर दुसरीकडे तुम्ही प्रतिसंसद जी आहे असं म्हणू की लोकांची, जनतेची संसद जी आहे ती महाराष्ट्र सदनमध्ये तुम्ही करताय, कारण जो मराठा समाजाचा लोकांचा जो आवाज आहे त्यासाठी काहीतरी सोल्युशन निघालं. पण मला एक विचारायचं आहे, मागील एवढ्या वर्षाच्या कालावधीमध्ये संसदेतून सोल्युशन निघालं नाही आहे, कोर्टातून निघाले नाही आहे, तुम्हाला वाटतं का की या अशा चर्चासत्र आयोजित करून ज्येष्ठ नेते आणून याच्यावर मार्ग निघू शकतो आणि हा मार्ग जो आहे तो राज्यातून निघेल का केंद्रातून निघेल?
नक्की हा तुमचा जो प्रश्न आहे ना, हाच मराठा आरक्षणाचा मूळ गाभा आहे. मराठा आरक्षण फक्त आंदोलन करणं मिळणार आहे का? मराठा आरक्षण फक्त आत्महत्या करून मिळणार आहे का? तर मराठा आरक्षण घटनेनं दिलेलं संविधान आहे, संविधानाने दिलेला जो कायदा आहे त्या कायद्याला स्मरून मिळणार आहे. आणि तो कायदा कोण करतं, तो कायदा बदलण्याचे अधिकार कोणाला आहेत, किंवा सुप्रीम कोर्टाकडनं जर काही गाईडलाईन चुकीच्या आल्या असतील आणि त्या गाईडलाईन सुधारण्याचे अधिकार कोणाला आहेत, तर लोकप्रतिनिधी म्हणून, सांसद म्हणून, राज्यसभा आणि लोकसभेचे जे खासदार आहेत त्यांना तो अधिकार आहे. आजच्या बैठकीचा मूळ अजेंडा हा आहे, महाराष्ट्र सरकारनं जरी आरक्षण दिलं तरी ते आरक्षण येणाऱ्या पुढच्या कालावधीमध्ये टिकलं पाहिजे. यासाठी या खासदारांनी जर भूमिका बरोबर पार पाडली नाही तर मी तुम्हाला लिहून देतो या बैठकीचाही उपयोग होणार नाही, परंतु यानंतरचा असंतोष नक्की जो असेल तो या खासदार मंडळींना परवडणारा नसेल.
उद्धव ठाकरे दिल्लीमध्ये येणार आहेत, त्यांचे प्रतिनिधी पण येणार आहेत का? उद्धव ठाकरेंनी पण इथे यावं असं काय तुम्ही विनंती केली का?
100% महाराष्ट्रामध्ये देखील सर्व राजकीय पक्षांची ज्यावेळेस महाराष्ट्र सरकारने भूमिका घेतली होती त्यावेळेस कोण आलं कोण नाही आलं आपल्या समोर आहे. याच्यात महत्त्वाचं म्हणजे संजय राऊतांसोबत आमचं सर्वांचं कॉन्व्हर्सेशन झालं होतं, त्यांनी यावं, परंतु ते त्यांचे पक्षप्रमुख येत आहेत म्हणून खरीच आता परीक्षा त्यांची आहे. ते पक्षप्रमुखांचा प्रोटोकॉल सांभाळण्यामध्ये व्यस्त राहतात की या खासदारांच्या आणि मराठा समाजाच्या जिव्हाळ्याचा विषय असणाऱ्या मराठा आरक्षणाच्या बैठकीला येतात, यावरनं त्यांचं मराठा आरक्षणाविषयी आणि मराठा समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन आम्हाला समजेल. आम्ही वाट पाहतोय ते पक्षप्रमुखाच्या समोर उभे राहतायत का मराठा समाजाचा प्रश्न सोडवण्यासाठी उभे राहतायत.
बिलकुल, संपूर्ण राज्य, संपूर्ण समाज हा वाट पाहतो. इथं प्रियंका चतुर्वेदी यांची सुद्धा खुर्ची लावण्यात आलेली आहे आणि इम्तियाज जलील यांची सुद्धा खुर्ची लावण्यात आली. वेगवेगळे पक्ष आहेत, परंतु ते नेमकं आपल्या नेत्यांची वाट पाहतील की या महत्त्वाच्या विषयाला, महत्त्वाच्या चर्चेला तोडगा काढण्यासाठी या चर्चेमध्ये सहभाग घेतील हे पाहावं लागणार आहे. Ramraj Shinde, Zee Media, Delhi.
आई भवानीचा गजर म्हणजे.
Zee 24 taas.